कोकणातल्या बौद्धांवरती रिलायन्स इंडस्ट्रीज, अंबानी हे अत्याचार करत आहेत. त्यांची जागा बळकावून, त्यांचं स्मशानभूमी बळकावून त्यांना बंदिस्त करण्याचं षडयंत्र रचत आहेत. तिथील बौद्ध भयभीत झालेत. रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील बेणसे बौद्धवाडीतील हा प्रकार आहे. या ठिकाणी रिलायन्स इंडस्ट्रीजची कंपनी आली, बौद्धांची स्मशानभूमी होती ती मोडून टाकली, दुसरी स्मशानभूमी दिली ती सुद्धा मोडायचा प्रयत्न सुरू आहे. या स्मशानभूमीला चिटकून याच कंपनीचे क्वार्टर्स निर्माण झालेले आहेत, म्हणजे वसाहत निर्माण झालेली आहे. पण त्या वसाहतीला बौद्धवाडीची काय अलर्जी आहे? पण ती वसाहत सुद्धा त्या ठिकाणी एक भिंत रचून, जवळपास तीस फुटाची भिंत रचून जणू काय या बौद्धवाडीला डिटेन्ड कॅम्पमध्ये जेलच्या स्थितीमध्ये ब-, बंदिस्त करण्याचा हा प्रयत्न आहे. आणि हा दृष्टिकोन जातीवादी दृष्टिकोन आहे. बौद्धांची स्मशानभूमी आहे ती तुम्ही मोडीत काढून त्यांना असणारं तुम्ही त्यांचा सामाजिक न्यायाचा हक्क कसं काय हिसकावून घेऊ शकता? त्यांचं पुनर्वसन काय केलं? तुम्ही दुसरी स्मशानभूमी देताय, ती स्मशानभूमी मानवी वसाहतीला चिटकून आहे, त्याचे परिणाम होतील. आंबेडकरी समूहामध्ये संताप आहे, उद्रेक आहे. दमदाटी करून, गुंडगिरी करून एकनाथ शिंदे जे मुख्यमंत्री, त्यांचे आमदार त्या भागामध्ये गावगुंडांच्या मार्फत गावातल्या पत्रकारांना, कार्यकर्त्यांना धमकवण्याचा प्रयत्न करतात. याच्यात उद्या इथं ॲट्रॉसिटी, हत्याकांड होण्याची शक्यता नाकारता येत नाही. रायगडच्या एस पींनी हा व्हिडिओ अतिशय गांभीर्याने घ्यावा. जिल्हाधिकारी आणि एस पींनी तात्काळ घटनास्थळ गाठावं. ही जे काय गावगुंड हाताशी धरून सुपारी देऊन काही लोकांना संपवून जमीन बळकावण्याचा डाव अंबानींनी रचलाय तो आम्ही खपवून घेणार नाहीत. जर आमच्या माणसांच्या केसाला जरी धक्का लागला तर अंबानीला सुद्धा आम्ही सोडणार नाहीत, हा इशारा ऑल इंडिया पॅन्थर सेनेच्या माध्यमातून देतोय. केमिकलची कंपनी, लोकांचं आयुष्य उद्ध्वस्त होतंय. तुमचा प्लॅन्ट आलेला नाही, भिंत बांधायची तयारी कशासाठी? तुम्ही कंपन्या चालू करताय का जमीन बळकावताय याचं उत्तर द्या. तिथलं प्रदूषण वाढवताय, शेतकऱ्यांचं आयुष्य उद्ध्वस्त करताय. मोठा विरोध असताना तुमच्या कंपन्या निर्माण होत आहेत.
आणि आज आमचा बौद्धवाडीतील स्मशानभूमीचा प्रश्न असेल, त्यांची काय माग मागणी आहे? ही स्मशानभूमी राहू द्या, याच्या आजूबाजूला गार्डन द्या, तिथं वॉकिंग झोन करा. तुमचा प्लॅन्टच नाही तर तुम्हाला बंदिस्त करण्याची गरज काय? आश्वासन देत आहे, आश्वासन दिल्यानंतर आश्वासन पाळत नाही. आणि आता तुम्ही कंपनी गुंडांना हाताशी धरून, सत्ताधारी गुंडांना हाताशी धरून लढणाऱ्या पत्रकारांना, लढणाऱ्या कार्यकर्त्यांना धमकावताय. ऑल इंडिया पॅन्थर सेना हे खपून घेणार नाही. I P C L कारखाना जो वसवताना बेणसे येथील गट नंबर तेवीस दोनशे अडोतीस ऑब्लिक सहा या ठिकाणी सिद्धार्थनगरमधील मशानभूमी तोडून तुम्ही प्रशासनाने आम्हाला नवीन दिली, ती सुद्धा मोडून आता तुम्ही तिथं तीस फुटाची भिंत बांधताय. अरे आमची एलर्जी काय दलितांची तुम्हाला? तुमची पण वसाहतच तयार झाली ना, तुमचं पण क्वार्टर्स तयार झालेत ना, तिथंही माणसं राहणार आहेत, बौद्धवाडीत ही माणसं राहणार आहेत. या दोघांच्या मध्ये दी तीस फुटाची भिंत कशासाठी? आणि या तीस फुटाच्या भिंतीने आम्हाला श्वास घ्यायला येणार आहे, आम्हाला असणारा हवा घेता येणार आहे? ही तीस फुटाची भिंत म्हणजे आधुनिक डिटेंट कॅम्प आहे. आमचं बेणसे बौद्धवाडी ही तुम्ही डिटेन्शन कॅम्पमध्ये परावर्तित करणार आहेत का, हा प्रश्न विचारतोय. तुम्ही तिथं जेल बनवायला लागलात का आम्हाला? अंबानींनी सहज घेऊ नये. बौद्धांना चिरडून टाकाल आणि त्यांची जमीन बळकवाल, त्यांची स्मशानभूमी भूमी बळकाल, हे आम्ही कधीही खपून घेणार नाही. कोकणात मोठ्या प्रमाणात बौद्ध आहेत हे लक्षात ठेवावं एकनाथ शिंदेंनी. गोगावलेंना वाटत असेल की मी या बौद्धांना चिरडून टाकीन आणि अंबानीचा विकास करील, मग तुम्हाला पण धडा या महिनाभरात शिकवायला आम्हाला निवडणुकीच्या माध्यमातून वेळ लागणार नाही. तात्काळ मुख्यमंत्र्यांनी याची दखल घ्यावी, जिल्हाधिकाऱ्यांनी एसपींनी दखल घ्यावी. त्या बौद्धवाडीमध्ये हत्याकांड होणार आहे. आमचा समाज भयभीत झालेला आहे आणि कोकणातल्या बौद्धांना तुम्ही एकटं पाडू नका. महाडच्या चवदार तळ्याचा हा इतिहास आहे. कोकणातल्या बौद्धांना टार्गेट करू नका, तुम्हाला महागात पडेल.
અખિલ બ્રહ્માંડ ભાંડોનો સકલ વિશ્વની જનતામાં ભગવતીનું આગમન થાય. બાપ આબ ખડખડે વસુંધરાની કાંકણે કાંકરો જેના આગમનની વાટ જોતી હોય એ બેટાને કહેવાય છે કે ધીજમાંગ ધીજાંગ ધીજમાંગ ધીજાંગ ધીજમાંગ ધીજાંગ કરતા ઠાકરના તાલે હેમાં હે જગદંબા, અમે તારા ભગત તારું તારું આહવાન કરી છે. માં, ખમા મારી ખમા.
काल प्रपंच माता बचाओ, जय मात भवानी. काल प्रपंच माता बचाओ, जय मात भवानी माँ, जय मात भवानी माँ, जय मात भवानी.